आपल्याकडं साधारणतः मित्रांनो 2-3 वर्षापूर्वी नाना पाटेकरचा पिक्चर आलेला होता नटसम्राट, आणि त्याच्यामध्ये काय म्हणतो ते नाना पाटेकर, गरीबाला कोणी घर देता का घर. तशीच वेळ आता आलेली आहे एकनाथ शिंदेवरती. अरे मला कोणी उमेदवार देतं का उमेदवार, अशी अवस्था त्यांची झालेली आहे. आता आपण जर बघितलं मित्रांनो, बघा आता साधारणतः सगळ्या मुंबईमध्ये तर पहिल्यांदा एकच जागा एकनाथ शिंदेला दिली. एकनाथ शिंदे म्हणतात माझी शिवसेना ओरिजिनल आहे, मी बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसदार आहे, विचारांचा बरं का, विचारांचा म्हणतोय, नाही तर तुम्ही आणखीन दुसरं काय विचार कराल. विचारांचा खरा वारसदार आहे आणि मी काय शिवसेना सोडलेली नाही, खरी शिवसेना माझी आहे. मग त्या शिवसेनेची खरी ताकद आपल्याला माहिती आहे, कोकणामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. आता कोकणामध्ये तर भाजपनं लाथ मारूनच काढून दिले, एक पण जागा दिली नाही तिथं. कोकणामध्ये तर मुळामध्ये एक जागा होती नाही, म्हणजे की दोन होत्या, एक रायगडची, रत्नागिरी सिंधुदुर्गची, त्यातली एक जागा अजित पवारला दिली आणि एक जागा भाजपनं स्वतःकडे ठेवली, त्या नारोला तिथं उभं केलं. आणि मुंबईमध्ये पण बळ बळ एक जागा दिली. आता त्या जागेवरती पहिल्यांदा म्हणे गजानन कीर्तिकर उभे राहणार, नंतर म्हटले गोविंदा गोविंदा उभा राहणार, आता नंतर परत राहुल नार्वेकर, आणि आता जी काय पुडी सोडली आहे ना ती पुडी अशी सोडली आहे का मिलिंद नार्वेकरांना आम्ही तिथं तिकीट देणार. आता हे मिलिंद नार्वेकर बाबा उद्धव ठाकरेंबरोबर आहेत, उद्धव ठाकरेंचे ते स्वीय सचिव आहेत, अजून त्यांनी पक्ष सोडलेला नाहीये. म्हणजे तुम्हाला बघा तर म्हणजे एवढी हालत तुमची पातळ झाली आहे, एवढी हालत बेकार झाली आहे का तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या सचिवाला उमेदवारी द्यायची वेळ आली आहे. याच्यावरून तुम्ही ठरवा का तुमची शिवसेना किती खाली गेलेली आहे. शेवटी काय असतं, brand is a brand. Eknath Shinde का ब्रँड नाहीये. आता पहिली गोष्ट आपण बघू का गजानन कीर्तिकरांना तिकीट का द्यायचं नाही. तर गजानन कीर्तिकरांचा मुलगा अमोल कीर्तिकर यांना ऑलरेडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं, ओरिजिनल शिवसेनेनं तिकीट दिलेलं आहे. आता मग एकनाथ शिंदेला माहिती आहे, जरी पण गजानन कीर्तिकर माझ्याबरोबर आले पण भरोसा काय, पोराच्या विरुद्ध बाप प्रचार करील का, ही गॅरंटी नसल्यामुळं गजानन कीर्तिकरांना एकनाथ शिंदेनी तिकीट दिलं नाही. साधी सरळ गोष्ट आहे. नंतर मग मध्ये तुंतुण वाजवलं गोविंदा आला रे आणि गोविंदाला तिकीट देणार अशा घोषणा होऊ लागल्या. पण गोविंदाला तिकीट देण्यामध्ये भाजपचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी जे काय आता आहेत शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे, त्यांनीच विरोध दाखवला आणि त्यांचं असं म्हणणं होतं का इथं मराठी चेहराच पाहिजे, त्याच्यामुळं ते पण बारगळलं. आणि मधी नंतर आलं का राहुल नार्वेकर. आता राहुल नार्वेकर तसे मुळामध्ये हे शिवसैनिक, हे शिवसेनेमध्ये होते आणि मग असं वाटलं का का नाही राहुल नार्वेकरांना द्यायचं. पण नंतर भाजपनं असा विचार केला का बाबा जे निवडणूक आयोगाने सांगितलं होतं का शिवसेना एकनाथ शिंदेची आहे मोदीच्या सांगण्यावरून, तेच राहुल नार्वेकरने केलं. राहुल नार्वेकरने न्यायनिवाडा केला आणि शिवसेना एकनाथ शिंदेची असं डिक्लेअर केलं. त्याच्यामुळे जे शिवसैनिक आहेत त्या शिवसैनिकांचा राग राहुल नार्वेकरांच्या विरुद्ध आहे. आणि मुंबईतून शिवसैनिक कुठेही गेलेला नाही. जरी नेते बडे बडे नेते इकडे तेले म्हणजे काय गेले इकडे तिकडे गेले, आपल्याकडे म्हण आहे बघा, बडे बडे नेते और वेफर्स खाते, तर असे हे नेते जरी गेले तरी शिवसैनिक हा कुठेही गेलेला नाही. आणि राहुल नार्वेकरला जर तिकीट दिलं असतं तर मग ही भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे ही अशी लढत झाली नसती. ती अशी लढत झाली असती का एक पक्ष फोड्या, का एक पक्ष फोड्या म्हणजे पक्ष फोड्या तर देवेंद्र फडणवीस आहे, पण का त्याच्यावर शिक्कामोर्तब करणारा आणि विरुद्ध शिवसैनिक, तर ही अशी लढाई झाली असती. आणि मग ह्या लढाईमध्ये राहुल नार्वेकराला पार एकदम चारी मुंड्या चीत व्हावं लागलं असतं, तर अशी परिस्थिती होती. म्हणून आता त्यांनी काय टुमकी लावली का मिलिंद नार्वेकर. आता मिलिंद नार्वेकर कसं आहे का मिलिंद नार्वेकरांचा हा त्या भागामध्ये मुंबईमध्ये चांगला संपर्क आहे. पार बूथपासून सगळं पैशाचं नियोजन करण्यापासून सगळी यंत्रणा ते कामाला लावतात आणि टोटली सगळ्या शिवसैनिकाबरोबर त्यांचा चांगला कनेक्ट आहे. आणि जर मिलिंद नार्वेकरांना जर आपल्याकडे घेतलं, आपल्याकडे खेचलं, त्यांना जर तिकीट दिलं तर जी लढाई आता एकतर्फीच होणार आहे, तर ती लढाई कुठंतरी फाईट होऊ शकते असं एकनाथ शिंदे गटाला वाटलं. आणि म्हणून ह्या एकनाथ शिंदे गटाने कुणालाही न विचारता, म्हणजे मिलिंद नार्वेकरांना सुद्धा विचारलेलं नाही, न विचारता त्यांनी सांगितलं की आम्ही भला मोठा धमाका करणार, उद्धव ठाकरेंच्या गटाला खिंडार पाडणार, मिलिंद नार्वेकरांना आम्ही लोकसभेचे तिकीट देणार. अरे पण अजून त्यांनी तुमच्याकडं प्रवेश केला आहे का? नाही केला. अजून त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय का? नाही सोडलं. आपण बघितलं असेल की एवढ्या पडझडीच्या काळामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंची साथ त्यांनी सोडली नाही आणि आता शेवटच्या क्षणी साथ कशाला सोडतील? तेव्हा आता एकनाथ शिंदेची अवस्था अशी झाली का अरे मला कोणी उमेदवार तरी द्या, निदान माझी लाज तरी राखा. अरे बाबा मुंबईमध्ये जर मी म्हणतोय माझी शिवसेना ओरिजिनल आहे तर मला निदान लढायला एखादा उमेदवार तरी द्या. असला तुमच्याकडे कुणी तर तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला सुद्धा तिकीट भेटू शकतं. तेव्हा इतकी वाईट अवस्था ही मित्रांनो भाजपची आणि एकनाथ शिंदेची मुंबईमध्ये झालेली आहे. आणि तेव्हा आता मित्रांनो जे काम आता आता पहिल्यापासून भाजपनं याचे पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड असं काम केलंय आणि मग आता त्याच्यामुळे मित्रांनो आता त्यांच्यावरती ही अशी वेळ आली. आता तुम्ही म्हणाल, आता काय काय लोक म्हणतात का शरद पवारांनी पक्ष फोडला आणि राज ठाकरेंनी पक्ष फोडला. पहिली गोष्ट अशी आहे बघा, राज ठाकरेंनी आता ठीक आहे जरी त्यांनी भाजपला जरी समर्थन दिलं पण त्यांनी पक्ष फोडला नाही, ते पक्षातून बाहेर पडले, नवा पक्ष त्यांनी निर्माण केला. आता बाकीचं काय करतात त्या गोष्टी वेगळ्या.
परत शरद पवारांनी त्यांनी पक्ष फोडला नाही, ते पक्षातून बाहेर पडले, त्यांच्याबरोबर काही 9-10 सहकारी आले, त्यांनी नवीन पक्ष स्थापन केला, त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलं. असा त्यांनी कुणाचा पक्ष चोरला नाही आणि किंवा कुणाचं चिन्ह चोरलं नाही. पण इथं भाजपनं काय केलं, एक तर पक्ष फोडलेत आणि त्यांना चिन्ह पण मिळवून दिलेत. आणि ज्या ज्या लोकांनी पक्ष फोडलेत, आता म्हणजे समजा एकनाथ शिंदे पक्षातून बाहेर पडले, लोक पण बाहेर आले, पण का त्यांनी पक्ष पण पळवला, चिन्ह पण पळवलं. आणि तसंच केलं अजित पवारांनी. अरे ज्या चुलत्याने तुम्हाला अंग खांद्यावरती खेळवलं, ज्याच्या अंग खांद्यावर तुम्ही हागला मुतला, त्याला तुम्ही म्हातारपणामध्ये इतक्या तुम्ही यातना देताय, तर का त्यांचाच पक्ष पळवला, त्यांचं चिन्ह पळवलं, याच्यापेक्षा नालायकपणा काय असणार आहे. आणि तेव्हा मित्रांनो, आता यांना ह्या निवडणुकीमध्ये धडा हा भेटणारच, भेटायलाच पाहिजे. आणि यांना उमेदवार तरी कोणी द्या रे मुंबईमध्ये, तर अशी अवस्था सध्या झालेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो, का जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल, तर आपण आपला हा व्हिडिओ आपल्या असंख्य मित्रांबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.